आज दिनांक 14 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजता मिळालेल्या माहितीनुसार उजनी धरण 105.36% भरलं आहे. गेल्या आठवड्यात उजनी धरण ओव्हरफ्लो झाल्याने उजनी धरणातून रविवार दिनांक 4 ऑगस्टपासून 20,000 क्युसेक विसर्ग भीमा नदीत सोडण्यात आला होता. गेल्या 8 दिवसात उजनी धरणातून 30 TMC पाणीसाठा सोडून देण्यात आला आहे. धरणातून 12,350 क्युसेक विसर्ग भीमा नदीपात्रात सोडण्यात येत आहे. दौंड येथून 11,456 क्युसेक विसर्ग उजनी धरणात मिसळत आहे. तर उजनी मुख्य कालवा 2,100 क्युसेक, भीमा सीना जोड कालवा 900 क्युसेक, सीना माढा उपसा सिंचन 210, दहिगाव 80 क्युसेक सोडण्यात येत आहे. सध्या उजनी धरणाची पाणी पातळी ही 106.49% झाली आहे. तर 120.71 TMC एकूण पाणीसाठा असून 57.5 TMC उपयुक्त पाणीसाठा झाला आहे. दौंड येथून 2,10,000 क्युसेकपर्यंत विसर्ग पोहोचला होता. तर धरणातून 1,26,000 क्युसेक एवढा विसर्ग उजनीतून सोडण्यात आला होता.